टाकले हा.
रक्षाबंधनला हा घाटकोपरला गेलेला बरोबर. घाटकोपरला हा माझ्याकडे नाही आला, बोलतो तू का.
तू आहे ना, मला जाम राग येतो. तू कधी कधी कुठल्या कुठल्या गोष्टी विसरते.
असू दे रे.
काकांना दही कोण देणार?
ते सर्व जाऊ दे, मला रक्षाबंधनचे पैसे दे मला.
घ्या, पैशासाठी आले इथे.
काय उद्या येणार आहे.
मी तर हिला घ्यायला जरा पण गेलो नाही स्टेशनला. का? नमस्कार मित्रांनो, मी StrongSanjog. कशा आहात तुम्ही? तर मित्रांनो, आलेले आहे आमच्या घरी कल्पनाताई. काय बोलते एवढ्या दिवसानंतर आले?
भाऊ, थोडा भात देऊ का तुम्हाला?
काय आई, देऊ का कधी विचारू नको, डायरेक्ट दे, कारण की कोणी पण व्यक्ती
खाऊन जाऊ ना. अरे देते ना मी,
हे आला आलो.
हा
होय
देते ना मी.
अरे अरे काका, तसं देते ना, म्हणजे तू बोलते देऊ का देऊ का बोललो तर कोण पाहुणे आहे ना ते बोलणार आहे काय दे म्हणून?
होय होय. हा, काय भांडण नको, भांडण नको. अहो जाऊ दे.
हो, पण मी बोलते, पण तुम्हाला जबरदस्ती करते ना.
हा कर काय, गप रे, गप रे, गप.
आता तू माझ्या नाही हो काका, माझ्यासमोर आई काय बोलली का, भाऊ तुम्हाला भात देऊ का देऊ, तुम्ही काय बोलणार आहे हा दे म्हणून?
हा. जाऊ दे ग, असू दे, जाऊ दे रे, बोलली काय
डायरेक्ट घेऊन यायचं, डायरेक्ट घेऊन यायचं. मग लोक
तू शिकवतोस मला आता.
काय फरक?
नाही, मी शिकवत नाही, तुला
हा, काय फरक पडतो?
मग
शिकवायची गरज नाही, तू पहिलाच माझ्यापेक्षा भन्नाट शिकलेली आहे.
अरे अरे, व्हिडिओ चालू आला काय आलो, व्हिडिओ आला का?
नाही, आता व्हिडिओचं काय घेऊ नका. मी बघा आता मी काय बोलतोय, कल्पनाताई आमच्या घरी आलेली आहे एवढ्या दिवसानंतर, बरोबर?
हो.
लोक विचारतात की कल्पनाताई का नाहीत, का नाहीत. प्रत्येकाला कामं असतात बाबा, कोण फुकट नसतो. आम्ही पण जात नाही जास्त मुंबई साईडला, आम्ही विरारच्या बाहेर पण कधी पूर्ण फॅमिली गेलो नसेल गणपती बघायला.
गरम आहे हा?
तर कल्पनाताई कशी येणार एवढ्या लांब?
हा,
रक्षाबंधनला नाही आली कल्पनाताई, कारण तिला कामं असतात, ती कुठेच जात नाही, ट्रेननी पण कुठे जात नाही मैत्रिणींबरोबर.
पण माझं म्हणणं काय, माझं म्हणणं
नाही जात, नाही जात.
मग
काय, कल्पना ताई आहे पण भावाकडे पहिले बहिणी यायलाच पाहिजे कामं टाकून तरी.
मग आलो ना काम टाकून आता
नाही आली ना काम.
नाही नाही, रक्षाबंधनला.
गणपती.
रक्षाबंधनला तिला कामं होती काका. हे बघा, दुसरीकडे जाते ना ती,
हो. हा
ए काय दुसरी कुठे गेली?
अरे म्हणजे फ्रेंड लोकांकडे जाते, इकडे तिकडे
हा,
नाही जात मी कुठे, घरीच असते मी, घरीच असते.
मैत्रिणींकडे जाते. हा, घरीच असते, म्हणजे व्हिडिओमध्ये लोकांना दिसत नसेल का ही बाहेर चालली म्हणून.
पण आपला भाऊ आहे स्वतः यायला पाहिजे.
काय नाही, गणपतीत फक्त मी सात रस्त्याला गेलेली माझ्या मैत्रिणीकडे यांना घेऊन, बाकी आम्ही कुठे गणपतीला अजून गेलो नाही पाया पडायला. आणि आता आईच्या घरी आले गणपतीला, बोलले आता फक्त 2 दिवस राहिले, परत आईला वाईट वाटायला आली नाही तर मी आज आलेले आईकडे.
वाईट का वाटेल, उलट
वाईट आलीच पाहिजे,
मग आता गणपती,
तुला यायलाच पाहिजे, तुला बोलवायची
यायलाच पाहिजे.
अरे हो अरे हो बरोबर आहे,
पण गरज नाही.
तुझ्या माहेरचं घर आहे, आलंच पाहिजे.
पण काय प्रॉब्लेम असतात त्यामुळे नाही जमलं. आता मुलांचं कॉलेज आहे, यांची तब्येत ठीक नाही, म्हणून मी बोलली, हे बोलले तू तरी जाऊ नये बाबा, आम्हाला नाही भेटत तर तू तरी जाऊ नये, देवाच्या पाया पडू दे. मग शेवटी फायनल सकाळी लवकर उठली आणि निघून आले आईकडे. आणि आईला सांगितलं नव्हतं की मी येणार आहे म्हणून.
योग्य केलं, सरकारने केलं का?
हा, मग अचानक आली.
हा, कोणालाच सांगितलं नाही. बहीण माझी नेहमी विचारायची आज येणार आहे उद्या येणार आहे.
मी तर हिला घ्यायला जरा पण गेलो नाही स्टेशनला. का? कारण इकडे आले आणि मला बोलते अरे मी इथे आले घ्यायला. मी जिम मध्ये होतो भाई, मी जिम मध्ये होतो.
हा हा, मी इथे फाटक जवळ आली.
नाही तर ही सांगेल भाऊ आला नाही घ्यायला, मी एवढी स्टेशनला आली, हे इथल्या इथे आली आणि फोन करते भाऊ मी जिम मध्ये, मी कसं येणार एवढ्या लवकर? त्या मी येता येता तू येऊन जाशील.
नाही, मी ठरवलेलं कोणाला सांगायचं, रोज सांगायची येईल. मग आईचा पण मूड ऑफ झाला, दोनदा बोलली आई मी येईल, आणि बोलली आता कोणालाच सांगायचं नाही, अचानक आले.
अचानक आली म्हणजे अचानक आई तू आहे ना, मला जाम राग.
अचानक आली.
तू कधी कधी कुठल्या कुठल्या गोष्टी विसरते.
असू दे रे.
काकांना दही कोण देणार, काकाला पापड कोण देणार?
हा हा, जाय, जाय.
हे गप रे, वगैरे केले करू करू आता.
बरोबर आहे काका.
काका बघा, मी
तुला काय जाय.
आहे आई आहे, आपण मानून घेतो.
काय हा पुलाव भात बनवला, ह्याच्यावर हे बघा काका, हा पुलाव भात आहे, ह्याच्यावर दही नाहीतर आपला पापड फिक्स पाहिजे मला.
एकच चमचा, एकच चमचा.
घ्या.
आमच्या गोंधळामध्ये म्हणजे आमच्या
तेव्हा ते भाऊ आपलेच आहे, ते मागून खातात सत्याने.
हा
काय हो, आहे ना मग.
हो की नाही? हो मग हा.
आणि मी पाहुण्यांना नाही
हो.
पण तू विसरते आई म्हणून बोललो.
बोलणार.
ना मी बोलतो ना, प्रतिभा कॉपी करते ती प्रतिभा.
हा, विसरते का होते, आपले वय झाले. हा.
प्रतिभा कुठे? प्रतिभा तर कोण पाहुणे आले ना आमच्या घरी तर कधी दिसतच नाही इकडे.
ए भांडी घासते ती का, भांडी घासते.
ती कामामध्ये असते, ती भांडी घासते, कामामध्ये बिझी आहे ती.
नाही, माझं म्हणणं काय, भांडी घास, कपडे धु, सगळं कर, पण जेव्हा पाहुणे येतात तेव्हा हाय हॅलो करून निघून जा ना तिकडे. मी माझं बोलायचं
आता केलं तिने, आता तिला काय माहिती काका अचानक येणार आहेत.
हा जाऊ दे. हो
ते आता भांडी घासते.
काका आपल्या घरचे आहेत. काका आपल्या घरचे.
आली आली
आले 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 आले.
काय
घ्या आली.
ए
काका आपल्या घरचे आहेत, दररोज येतात.
कुठे
हा काकांनी मला आवाज दिला, मी इथे बघितलं.
काका घर
मी दररोज येत नाही, आज काल करत तो आहे ना.
बघे, ऐकलं, बघितलं बघितलं,
हो, काल नाही आलात तुम्ही?
हा गणपती म्हणून मी येतो ना.
काल आलेलात ना काका? हा ते
अहो या उलट चांगली आनंदाची गोष्ट आहे.
वेळ नाही आम्हाला, वेळ नसतो ना, तरी
अहो, मी काय
हा बघितलं.
आम्ही येतो.
बोलले काका, तुम्ही आमच्या घरचे.
पण तू इकडे इकडे इकडे.
ती बोलते तुम्ही आमच्या घरचे आहेत.
हा पण
हा मग.
मग
प्रतिभा बोललो ना, चहा कर, चहा कर, कॉफी करणार करणार.
मग
हा ते तर आहे प्रतिभाचं ते गोष्ट मी नाही- ते बघ तिच्या कामाबद्दल मी नाही बोलत आहे, पण जेव्हा कोण घरी येतो ना, हाय हॅलो करून आतमध्ये जायचं आपलं.
आम्ही बोलतो ना करते म्हणून.
तिला वाटतं आई आहे ना, मग मी किचन मध्ये करते, आई हाय हॅलो करते, नंतर काय घेऊन जाऊ आपण.
हा गणपती घाई आहे, गडबड आहे, होतो असं.
दोघींचाच काय बाजार आहे. हाय हॅलो, एकीकडे यायचं ना. काय कल्पा, कल्पा आले बघा.
फेटा आवडला ना.
आता परत भांडी घासता घासता आले असते तर तिथून पण लोक बोलले असते की का मारलं.
नाही ते अब आले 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 आले, बघितलं, आले.
आले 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 अरे वा.
अरे काय यार, मला वाटलं दोन शब्द बोलेल.
हा आले, डचका मारला.
तुझल झालं का जेवण बेटा तुझं? अरे अरे तिथे काय बघतोय तू? तोंड का लपवतोय?
पाणी घेत परत डायरेक्ट.
हा ते तर बघा, प्रतिभाचं आता चालू, आता इथून येणं जाणं, आता माहिती आहे, बोललोय ना आता.
नाही हो, नॅपकिन देते.
हे तू जेवली काय?
जेवली मी.
पोट भरून घेऊन जाते घरी थोडं.
पोट भरून. हा डब्बा भरून घेऊन जाते.
बांधून नाही.
मग संध्याकाळी जेवण बनवायला नको.
हो नाही, चांगला पुलाव केला,
बरोबर ना?
आई हो काका, पुलाव कसं झालंय?
सुंदर, उत्कृष्ट, उत्कृष्ट म्हणतो.
माझ्या इनबाईने बनवलंय.
उत्कृष्ट. हा मी इनबाईचं स्वागत करणार आहे गणपती गेल्याच्या नंतर, कारण 10 दिवस पूर्ण त्यांनी इथे ठेवलेलं, इथे राहिलेले, आणि आपला एक मित्र आहे तो पण 10 दिवस पूर्ण आरतीला होता, त्याच्यामुळे त्याचं पण स्वागत करणार, पण आता नाही, गणपती गेल्यावर. काय प्रतिभा?
हो.
तर मित्रांनो आता कल्पना ताई इथे आली आहे, तिला मी काय बोलतोय की तू राहा एक दिवस इथे, एक दिवस नाही सॉरी, नाही तर परत बोलेल फक्त एकच दिवस बोलवला, 2 दिवस नाही बोलवला.
तुझ्या तुझ्या म्हणजे मला राखलं, आईचं घर आहे, हक्काने तू राहा.
हा ते तर आहे, बरोबर आहे, बरोबर.
ते सर्व जाऊ दे, मला रक्षाबंधनचे पैसे दे मला.
घ्या, पैशासाठी आले इथे.
असं ना बोलायचं भाऊ, भावाला माझी माया आहे.
वा बेटा वा, घ्या.
पैसा पैसा कोणी कमवतो पण भावाची माया मिळत नाही, प्रेम मिळत नाही भावा.
मग रक्षाबंधनला येणार नाही, पण रक्षाबंधनला दिलेले जे गिफ्ट असतो ते घ्यायला आले होय.
असं
ते जाऊ दे आता, पैसे बोलतोय हा ना.
आता भडकले, आता भडकले. हा
रक्षाबंधनला हा घाटकोपरला गेलेला बरोबर. घाटकोपरला हा माझ्याकडे नाही आला, बोलतो तू कामाला गेलेली आणि मला फोन केला कुठे आहे, तर नाही मी याला फोन केला तर बोलला मी वसईला पोहोचलो.
हा
आणि मी याला सांगितलेलं मी 5 वाजेपर्यंत येणार आहे. मग याने थोडा उशीर अजून थांबायचा होता.
झाला झाला.
एवढं काय त्याला विरालायची घाय लागलेली.
त्याला कामं होती ना.
सगळ्यात पहिली गोष्ट काका, सगळ्यात पहिली गोष्ट
हा काका तुम्ही काय बघा कामा होती.
हा हे काका thank you very much.
मग तुला मला येणार आहे.
सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे मी एवढा लांब जात नाही घाटकोपर वगैरेला. ही मला पहिल्यांदा बोलली की संजोग तुला महालक्ष्मीला यायला लागेल.
हा.
मी डायरेक्ट तिला बोललो ठीक आहे ना मी येईल. तर हिच्या निमित्ताने मी माझ्या मोठ्या बहिणीकडे पहिला गेलो आणि नंतर कळलं की ही कामावर गेली आहे. तर मी 3 तास बाबा वेट नाही करू शकत तिथे. मग जेव्हा मी वसईला आलो रिटर्न तेव्हा हिचा फोन आला, कुठं आहे रे, मी आली आहे. मग आता मी परत वसईवरून कसं रिटर्न जाणार, तर मी माझं काम केलं यायचं, पण ही कामाला होती म्हणून मी तिथे नाही गेलो. पण हिनी दुसऱ्या दिवशी आली पाहिजे होती इथे, माझं असं म्हणणं होतं. ती बोलत होती ना मी येणार येणार, आली का तू?
हा मग हा मी येणार होती पण मला नाही भेटले यायला, यायला नाही भेटलं मला.
आणि आता हिला गिफ्ट पाहिजे
सारखी मी वाट बघते तिची, आज येते आई, उद्या येते, परवा येते. तर म्हणजे आज नाही राखी बांधा, उद्या नाही, परवा नाही.
मग, आणि तिला गिफ्ट पाहिजे, गिफ्ट पाहिजे तिला गणपती आपलं रक्षाबंधनचं.
दे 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 दे.
या बघितलं, रक्षाबंधन नाही पण गिफ्ट पाहिजे आम्हाला गिफ्ट. पण ठीक आहे.
आता बोलले भाऊ सुखी राहा, तुला माझा आशीर्वाद आहे, तुला पैसे वगैरे नको,
चला
आता बघा सगळ्या बहिणींना देतो, सगळ्या बहिणींना देतो, तर हिला पण देणं भाग आहे.
काहीतरी भल्याने काय ते
तर मित्रांनो बहीण आलेली आहे इथे. आता तिन्ही पण बहिणींना गिफ्ट दिलंय, 2 बहिणींना गिफ्ट दिलंय, मग तिसऱ्या पण बहिणीला
नको मी तो इथे मला
नाही, तुम्हाला पण गिफ्ट तुमच्या समोर साक्षी आहे. उद्या ही व्हिडिओ बनवून टाकला नाही पाहिजे की
हा
भावाने गिफ्ट दिला नाही, पैसे दिले.
गिफ्ट दिला नाही म्हणून तुमच्या समोर देतोय मी गिफ्ट. आता सांगते, हे घे.
पैसे घालवू नको.
पैसे घ्यायला येऊ नको, रक्षाबंधनला येत जा.
आणि भावाला काही माया दे, प्रेम भावना, भावाला चांगलं होऊया असा आशीर्वाद दे.
हा मग आणि हिस्सा मागायला पण येऊ नको.
हिस्साचे असंच नाही करत आम्ही.
आई
तुम्हाला 2000
बरोबर बरोबर.
लक्षात
इसको मैं 2000 नहीं 2 लाख रुपए दूंगा रक्षाबंधन.
हिस्साची आस नाही करत आहे, जेव्हा पाहिजे तेव्हा घेल बरोबर मारून.
आणि मित्रांनो गणपती जो आमच्या घरी बसलेला आहे त्या गणपतीला जे चांगल्या पद्धतीने सजवलेलं आहे ते आमच्या काकांनी सजवलंय गणपतीला.
बघूया बघूया आपण, बघूया आपण ते
जे सोंडीवरती म्हणजे काय हिरे हिरे डायमंड लावले, परत मुकुट आहे गणपतीला
चैन, डायमंड चैन, कान बाळी,
काकांनी
आमच्या,
फेटा फेटा फेटा.
लावले आहे.
फेटा फेटा आहे. खूप उत्कृष्ट अशा पद्धतीने काकांनी खूप छान अशी सजावट केलेली आहे.
हा
पण आता सत्यनारायणची महापूजा आहे तर त्याची पण सजावट काकाच करणार आहे आपल्यासाठी. काका तुमच्या खूप खूप धन्यवाद. तुम्हाला पण मी गणपतीच्या नंतर म्हणजे बक्षीस देणार
बक्षीस
मी
आहे.
बक्षीस समारंभ ठेवणार आहे तेव्हा मी नक्की येणार वेळात वेळ काढून, कारण मला पण बक्षीस पाहिजे.
ते याचा व्हिडिओ याचा भेटायचं भेटायचं की
काय म्हणजे बक्षीस घ्यायला येणार ना ती.
कशाला?
ती बक्षीस समारंभ ठेवला.
बक्षीस समारंभ ह्याच्यासाठी असतो की जो गणपतीसाठी 10 दिवस आमच्या घरी काही ना काही ऍक्टिव्हिटी करतो.
हा, आपल्या साक्षात प्रेमाने करतात त्यांना.
जसं माझ्या बहिणीची सासू जी आहे, संध्याकाळची सासू हा, तर बोला, तुम्हीच बोला. हा. बोला, बोला.
येणारे माणसं प्रेमाने करतात सगळं आपल्या घराप्रमाणे.
हा.
आपले घरोबा आहे म्हणून काहीतरी त्यांचा सत्कार झाला पाहिजे, असं झालं मत आहे.
हा, बरोबर. हा, बरोबर. Thank you तुम्ही समजल्याबद्दल काका.
असं म्हणायचं मला.
नाही तर मी बोलतो ते वेगळं वाटेल, हिला वाटेल हा संध्याला कसं काय तू बक्षीस दिलं, मला काय दिलं. तर संध्या 10 दिवस इथे होती, बरोबर ना?
म्हणून सगळ्यांना द्यायचं. हा, जे आले ते सगळ्यांना मिळालं.
हा, तर मित्रांनो,
काका, मला बक्षीस का नाही?
अरे पण तू थोडी आहे 10 दिवस
आता तू आली, आता आता आलीस
अरे एवढं
मग.
तू.
सांगू देऊ का रोज रोज इथे?
नाही, आता आलीस ना, आता मिळेल का ते?
हा, मग.
मिळेल मिळेल बोलतात, आता भेटणार, आता देणार काहीतरी.
अगं लोक आपल्या घरी आपण येतात, आपलं सख्या माहेरचं घर आहे, आईचं आहे, भाव आहे, शेवटी आपला माहेर असतं आणि सासरवाडची माहेर येते गौरी गणपतीला, कळलं?
तर मित्रांनो, चला, सत्यनारायणाची पूजा बाकी आहे, खूप सारे पाहुणे येणार आहेत, तर घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची.
हा प्रकार असतो.
भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.